आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे मी आहे माझ्या आखाड्यावर तर तुम्हाला एक सांगतो आज आहे दोन ऑगस्ट सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन राज्यामध्ये आठ ऑगस्टपर्यंत पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर नऊ दहाच्या नंतर राज्यामध्ये ऊन पडणार आहे म्हणजे मराठवाड्यात देखील कडक ऊन पडणार आहे काय झालं सगळ्या इतका पाऊस चालू की सगळ्या शेतात शेतकऱ्याचे कामं रखडलेत म्हणजे पाऊस जास्त झाल्यामुळे शेतामध्ये जाता सेथ येणार तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी ती एक आनंदाची बातमी आहे ज्यांना पाऊस जास्त झाला आहे त्यांच्यासाठी आठ नंतर नऊ पासून ऊन पडणार आहे म्हणून हे हे देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घेतात पण राज्यामध्ये म्हणजे आज दोन ऑगस्टपासून आठ ऑगस्ट पर्यंत भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सांगायचं झालं तर आपण एक एक भागाकडून बघू हा म्हणजे पूर्व विदर्भाकडं बघू पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्ह्यात वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ चंद्रपूर म्हणजे पूर्व विदर्भात आज दुपारनंतर जोराचा पाऊस येणार आहे म्हणजे आठ तारखेपर्यंत म्हणजे हे दोन ऑगस्ट तीन चार पाच ऑगस्ट आणि त्याच्यानंतर सहा सात आठ ऑगस्ट दरम्यान पूर्व विदर्भात चांगला पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडे बघू पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ अकोला अमरावती अमरावती त्याच्यानंतर बुलढाणा वाशिम हिंगोली ह्या भागामध्ये जवळपास म्हणजे आज दोन तारखेपासून दोन ऑगस्टपासून ते आठ ऑगस्ट दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे दोन तीन चार पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर सहा सात आठ दरम्यान सहा सात आठ ऑगस्ट दरम्यान पश्चिमी दरबार चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज करायचा नऊ तारखेपासून पुन्हा उघडत भेटणार आहे म्हणून हे देखील लक्षात त्याच्यानंतर मराठवाड्याकडे बघू आज मराठवाड्यामध्ये आज दोन ऑगस्ट आहे आज दोन ऑगस्ट पासून दुपारनंतर आडी तीन चारच्या नंतर म्हणजे दररोज दुपारी तीन चारच्या नंतर मराठवाड्यामध्ये दररोज भाग बदल म्हणजे कडकून पडल्याच्या नंतर दुपारी लगेच अडी तीन नंतर जोराचा पाऊस येणार आहे म्हणून ह्या मराठवाड्याच्या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी खास करून पालम गंगाखेड लातूर या लातूर बार्शी तिकडल्या भागामध्ये काय झालं इतकं पाऊस झालं की विहिरी भरलं आहे आणि शेतातून पिकातून पाणी व्हायलं आहे तर त्यांच्यासाठी खास करून एक आनंदाची बातमी नऊ तारखेपासून तुम्हाला कडकून पडणार आहे म्हणून ह्या आनंद लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्राकडे वळू पश्चिम महाराष्ट्राकडे सरीव मध्ये आठ तारखेपर्यंत चालूच राहणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आपण कोकणाकडे वळू कोकणाकडे समजे सर्व कोकणपट्टीच्या दरम्यान जवळपास आठ तारखेपर्यंत चांगला असा जोराचा पाऊस राहणार आहे म्हणजे तिकडे मुसळधार पाऊस पडणार आहे कोकणनाथ म्हणून हे देखील त्या कोकणातल्या लोकांनी लक्षात येतं आहे त्याच्यानंतर धरण क्षेत्रात कोयना धरण लाभ क्षेत्रात कॅचमाटी एरियामध्ये तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून त्या शेतकऱ्याने हा अंदाज लक्षात येतं त्याच्यानंतर परत आपण उत्तर महाराष्ट्राकडे वळू आज देखील ह्या उत्तर महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर नंदुरबार धुळे जळगाव मालेगाव इगतपुरी नाशिकपर्यंत आठ देखील म्हणजे आठ तारखेपर्यंत दररोज रात्रीच्याला म्हणजे दुपारच्या नंतर रात्रीच्याला पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे नाशिकच्या भागाकडे सरीविसरी येतील पण नंदुरबार धुळेकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे आणि जळगावकडे एक जास्त पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर संभाजीनगर संभाजीनगर ज जळगाव तसेच जालना जिल्हा आ, या भागात देखील आज दुपारनंतरच म्हणजे ऊन पडणार दुपारपर्यंतच म्हणजे आठ तारखेपर्यंत चनंत, असंच राहणार दुपारपर्यंत ऊन आणि त्याच्यानंतर दुपारच्या नंतर रात्री परत पाऊस येणार म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व दूर नाही पण भाग बदलत पडणार पण आठ तारखेपासूनपर्यंत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात